नमस्कार मित्रांनो, Pradip car news मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो आहोत बऱ्याच गाड्यांचा स्टॉक आपल्याकडे अवेलेबल आहे. तर वॅगनॉर गाडी आहे, एल एक्स आयमध्ये आहे, मॉडेल दोन हजार सहाच आहे. रिपासिंग गाडीचं झालेलं आहे. दोन हजार सव्वीसपर्यंत गाडीचे पेपर क्लिअर आहेत. फ्युएल याचा पेट्रोल प्लस सी एन जीवरती आहे. व्हेरी गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीचं तुम्ही लुक बघू शकताय, फोटोजमध्ये तुम्हाला समजून जाईल. गाडीची प्राईस कोट केलेली आहे एक लाख दहा हजार रुपये, बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे, संदीप खोत यांचं नाव आहे, नव्याण्णव सत्तर अडुसष्ट बासष्ट ऐंशी नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. कमेंट बॉक्समध्ये कमेंट न करता तुम्ही जो नंबर डिस्प्लेवरती दिलेला असतो याच्यावरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. त्यासोबतच मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती रोज डेली सकाळी एक व्हिडिओ अपलोड करत असतो, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉन प्रेस करा. अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण रोज डेली अपलोड करत असतो. त्यासोबतच नेक्स्ट गाडी आहे मारुतीवाल्यांची अल्टो गाडी आहे, एल एक्स आय मॉडेलमध्ये आहे, मॉडेल दोन हजार दहाचं आहे, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे, इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे एक लाख पन्नास हजार रुपये, बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर सेमच आहे, संदीप खोत सर यांचं नाव आहे, नव्याण्णव सत्तर अडुसष्ट बासष्ट ऐंशी नंबर आहे. मित्रांनो, गाडी आवडली असेल तर नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. बरेच जे आपले व्ह्युअर्स जे आहेत, सबस्क्रायबर आहेत, ते आपल्याला कमेंट बॉक्समध्ये गाडीबद्दल रेट विचारत असतात. तर आपण आपल्या चॅनलवरती फक्त अशा पद्धतीचे व्हिडिओ, आपल्यासारख्यांचे डीलर लोकांचे व्हिडिओज आपण अपलोड करत असतो. ज्यांचा त्यांचा नंबर आपण डिस्प्लेवरती दिलेला असतो, तर त्यांच्यावरतीच तुम्ही संपर्क केला तर तुम्हाला तुमचा व्यवहार होऊन जाईल. तर नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे स्विफ्ट गाडी आहे, मॉडेल दोन हजार सहाच आहे, थर्ड ओनरमध्ये गाडी आहे, इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे, पेट्रोल वेरियंटवरती गाडी आहे, गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे एक लाख तीस हजार रुपये, बैठकीमध्ये कमी केले जातील. व्ही एक्स आयमध्ये गाडी आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे ऐंशी पन्नास वीस बावन्न सत्तावीस नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल डिस्प्लेवरती नंबर दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, अजून व्हिडिओ पुढे कंटिन्यू आहे, बऱ्याच गाड्यांचा स्टॉक यावेळी आपण घेतलेला आहे, तर नक्कीच व्हिडिओ कंटिन्यू पहा, स्किप करू नका. तुम्हाला कोणती गाडी हवी असेल ती मिळणार नाही. स्विफ्ट गाडी व्ही एक्स आयमध्ये आहे, मॉडेल दोन हजार सहाच आहे, थर्ड ओनरमध्ये गाडी आहे, इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे, पेट्रोल व्हेरियंटवरती आहे. नेक्स्ट गाडी आहे स्विफ्ट व्ही एक्स आहे, मॉडेल दोन हजार पाचचं आहे, रिपॅसिंग गाडीचे क्लिअर केलेलं आहे, पेट्रोल प्लस सी एन जीवरती गाडी आहे, इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. गाडीला पॉवर विंडो चारही आहेत, पॉवर स्टेअरिंग आहे. All working control all working कंडिशनमध्ये आहेत. गाडीला नवीन टायर घातलेले आहेत. गाडीला म्युझिक सिस्टम अवेलेबल आहे. कटिंग रेटला गाडी द्यायची आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे एक लाख पंचवीस हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याऐंशी पन्नास वीस बावन्न सत्तावीस नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, अशाच पद्धतीने व्हिडिओ तुम्हाला अजून पाहायचे असतील तर आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे. त्याच्यामध्ये सेपरेट सेपरेट कार लाईनचे व्हिडिओ, बलेरोचे व्हिडिओ आणि टाटा सुमोचे व्हिडिओ सेपरेट सेपरेट आहे, तर नक्कीच तुम्ही व्हिजिट करू शकताय. नेक्स्ट गाडी आहे मारुती सुझुकीवाल्यांची इको गाडी आहे. सेवन सीटरमध्ये गाडी आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. मॉडेल दोन हजार बाराच आहे, दहाव्या महिन्यातील. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे एक लाख सोळा हजार पाचशे पन्नास किलोमीटर झालेलं आहे. टायर गाडीला सत्तर टक्केमध्ये आहेत. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. टोटली ओरिजिनलमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस बोर्ड केलेलं आहे दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तीस चोपन्न सहासष्ट नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, आपल्याला कमेंट बॉक्समध्ये बऱ्याच सबस्क्रायबरांचे कमेंट आलेले आहेत की bolero nine siter तुम्ही घेऊन या, तर नक्कीच तुमच्यासाठी आपण बलेरोचा स्टॉक घेऊन येण्याचा प्रयत्न करीन. मित्रांनो, अशा पद्धतीचे व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी आठ वाजता अपलोड करत असतो, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉन प्रेस करा. नेक्स्ट गाडी आहे ओमनी गाडी आहे. मॉडेल दोन हजार आठचं आहे, सातव्या महिन्यातील. इन्शुरन्स व पासिंग संपलेलं आहे गाडीचं. गाडीला एल पी जी व पेट्रोलवरती गाडी आहे. एल पी जी नोंद आहे गाडीला. चारही टायर्स गाडीला सत्तर टक्केमध्ये आहेत. गाडीची प्राईस बोर्ड केलेली आहे ऐंशी हजार गाडीची प्राईज आहे. फायनल प्राईजला गाडी आपण दिलेली आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे ओंकार सुतार सर यांचं नाव आहे. नव्याण्णव एकवीस शहाण्णव चाळीस सत्त्याण्णव नंबर आहे आणि सेकंड कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याण्णव तेवीस ब्याऐंशी त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती तुम्ही संपर्क करून तुमचा व्यवहार करू शकताय. यांचं लोकेशन असणार आहे चोकाक, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथील गाडी आपल्याला बघायला भेटणार आहे. नेक्स्ट गाडी आहे मारुती सुझुकीवाल्यांची स्विफ्ट गाडी आहे व्ही एक्स आयमध्ये. मॉडेल दोन हजार सहाच आहे. गाडीचं रिपासिंग दोन हजार सव्वीसपर्यंत क्लिअर आहे. प्युअर पेट्रोलवरती गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा संपलेला आहे.
ओरिजिनल सील टू सीलमध्ये गाडी आहे. ऑल टायर गुड कंडिशनमध्ये आहेत. गाडीची प्राईस कोट केलेली आहे एक लाख रुपये, बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे सत्याहत्तर झिरो नऊ तेरा अडुसष्ट अठ्ठ्याहत्तर नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, सोबतच तुम्हाला तुम्ही जर गाडींचा खरेदी विक्रीचा व्यवहार करत असाल तर तुमच्या सोयीसाठी आपण एक व्हॉट्सअप ग्रुप क्रिएट केलेला आहे. डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेलं आहे. जर तुम्ही खरेदी विक्रीचा व्यवहार करत असाल तर त्यांच्या सोयीसाठी आपण ग्रुप केलेला आहे, तर त्यांनी नक्कीच तिथं जॉईन व्हावं. तिथं बरेच पार्टिसिपंट जॉईन झालेले आहे आणि तिथं अशा पद्धतीच्या गाडींचे फोटोज आणि डिटेल्स सर्व आपल्या पाठवले जातात, तर नक्कीच तुम्हीसुद्धा जॉईन होऊ शकताय. सोबतच आपल्या मित्रांनासुद्धा कळवा, ज्यांना गाडी घ्यायची असेल तर त्यांनासुद्धा मिळून जाईल. त्याच्या व्यतिरिक्त जर मित्रांनो तुम्हाला कोणती गाडी हवी असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव, कॉन्टॅक्ट नंबर आणि कोणती गाडी हवी आपल्याला कळवा, नक्कीच तुम्हाला कॉल केला जाईल. बऱ्याच आपल्याकडे जवळपास पंधरा हजार प्लस गाड्या आहेत, तर नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कॉन्टॅक्ट कळवा. धन्यवाद मित्रांनो.